मित्रांनो, मुंबईच्या गल्लीबोळात राजकारण म्हणजे फक्त आकडेवारी नाही, तर हळूहळू बदलणारं समीकरण, धक्कादायक निर्णय आणि भावनांचा खेळ. सध्याचं लक्ष महाराष्ट्राच्या आगामी महापालिका निवडणुकीवरती आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर. मुंबईसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही महिन्यात होणार आहेत. या सगळ्यामुळं महाराष्ट्राचं राजकीय वातावरण गजबजलेलं आहे आणि या सगळ्यात मोठा चर्चेचा विषय आहे, महाविकास आघाडीमध्ये मनसेचा समावेश होणार का? आणि तिथं उभं राहिलाय Raj Thackeray आणि Congress यांच्यातलं अंतर. Raj Thackeray यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुंबईतल्या काही प्रभागांमध्ये महत्त्वपूर्ण प्रभाव ठेवते. मुंबईत दोनशे सत्तावीस प्रभागांमध्ये अंदाजे सत्तर प्रभागांमध्ये मनसेची ताकद आहे. या प्रभागांवर अवलंबून आहे ठाकरे गटासाठी महापालिकेत मोठं यश मिळवणं. पण Congress नं मनसेबरोबर हातमिळवणी करण्यास सावधगिरी बाळगली. विशेष म्हणजे Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून मनसेला आघाडीत सामील करण्याबाबत सकारात्मक दृष्टिकोन दिसतोय, पण Congress कडून अजून ठोस निर्णय नाही. आता तुम्ही विचार कराल, Congress का सावध? कारण मित्रांनो, Raj Thackeray यांच्या नेतृत्वाखालील मनसेकडे काही ठळक भूमिका आहे ज्या बिहारसारख्या राज्यातील निवडणुकीवर परिणाम करू शकतात. राज्यात काही महिन्यांपूर्वी मराठी विरुद्ध हिंदी असा भाषिक वाद उफाळला होता. त्यावेळी मनसेनं उत्तर भारतीय समाजाला लक्ष्य करून काही विधानं केली होती, ज्यात विरोधक आणि मतदारांमध्ये चर्चेचा भूकंप उडाला होता. Congress ला भीती वाटते की जर मनसेला महाविकास आघाडीमध्ये सामील केलं तर बिहारमधील मतदारांवर त्याचा परिणाम होऊ शकतो. म्हणजे स्थानिक परिस्थिती आणि राष्ट्रीय राजकारण यांचा संगम Congress च्या निर्णयावर दबाव आणत आहे. Congress च्या स्थानिक नेत्यांना अधिकार दिलेत की त्यांनी महापालिका निवडणुकीत कोणाबरोबर युती करावी किंवा नाही याचा निर्णय तुमच्या पातळीवर घ्या. म्हणजे अंतिम निर्णय केंद्र सरकार किंवा राष्ट्रीय नेतृत्वावर नाही, तर स्थानिक नेतृत्वावर. महाराष्ट्र प्रदेश Congress चे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी स्पष्ट केलंय, मनसेबरोबर युतीसंबंधी निर्णय केंद्रीय नेतृत्व घेईल. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनाही यावर चर्चा करावी लागेल. मुंबईत जवळपास दोन दशकानंतर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र दिसत आहेत. महापालिका निवडणुकीत shivsena ठाकरे गट आणि मनसे युती जवळपास निश्चित मानली जात आहे. विश्लेषकांचा अंदाज असा आहे, Raj Thackeray यांच्या नेतृत्वाखालील पक्षाचा प्रभाव आणि उद्धव ठाकरेंच्या पॅनलचा अनुभव यामुळे महापालिकेत मोठं यश मिळू शकतं. मात्र Raj Thackeray यांचा पक्ष काही प्रभागांमध्ये आक्रमक भूमिका घेतो, तर काही ठिकाणी विरोधकांच्या मतदारांमध्ये धोरणात्मक फरक फरक पडू शकतो. यामुळे युतीचा निर्णय Congress साठी अत्यंत संवेदनशील ठरतो. या वर्षाच्या सुरुवातीला मनसे आणि ठाकरे गटांनी त्रिभाषा सूत्राला विरोध केला होता. शाळांमध्ये हिंदीला तिसरी अनिवार्य भाषा म्हणून लागू करण्याचा निर्णय रद्द करून ठाकरे गटानं एकत्रित मोहीम राबवली होती. यावेळी Raj Thackeray यांनी म्हटलं, मराठीत बोलण्यास जो विरोध करील त्याच्या कानफडात बसेल. या विधानानं विरोधक आणि माध्यमांमध्ये चर्चेचा भूकंप उडाला होता. मित्रांनो, लक्षात ठेवा, राजकीय निर्णय केवळ निवडणुकीसाठी नसतात, तर भावनांना समजून घेतल्याशिवाय योग्य युती करता येत नाही. Congress साठी मुद्दा इतका सोपा नाही. Raj Thackeray यांनी परप्रांतीय आणि मुस्लिम विरोधातही उघडपणे भूमिका घेतली. पुढील महिन्यात बिहारमध्ये विधानसभा निवडणूक आहे आणि मनसेबरोबर युती केल्यास या मतदारांचं नुकसान होऊ शकतं, म्हणून Congress ची भूमिका आहे सावध राहून निर्णय घेणं. मुंबई महापालिकेत स्वबळावर लढण्याचा विचारही काँग्रेसकडे आहे. म्हणजे त्यांनी मनसेच्या समावेशावरील दबाव नाकारला, परंतु अंतिम निर्णय महाविकास आघाडीतील वरिष्ठ नेत्यांकडे राहील. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी एका कार्यक्रमात म्हटलं, जर Raj Thackeray यांचा पक्ष आघाडीत सामील होत असेल तर त्यात चुकीचं काय? यावरून स्पष्ट आहे, राष्ट्रवादी काँग्रेसकडून मनसेला आघाडीमध्ये सामील करण्याबाबत सकारात्मक दृष्टिकोन आहे. म्हणजे महाविकास आघाडीतील निर्णय अजून चर्चेअंतर्गत आहे, परंतु राजकीय समीकरण पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक फक्त सत्तेसाठी नाही, तर शहरातील स्थानिक मतदारांवर ठाकरे गटाचा प्रभाव पुन्हा उभा करण्याची लढाई. राजकीय विश्लेषकांचा अंदाज असा आहे, जर shivsena ठाकरे गट आणि मनसे युतीत एकत्र आले तर महानगरपालिकेतील प्रभावांचे परिणाम पूर्णपणे बदलू शकतात. काँग्रेसला हवंय ही युती त्यांच्या राष्ट्रीय आणि स्थानिक धोरणाशी विसंगत न होईल आणि बिहारसारख्या राज्यांमध्ये मतदारांवर परिणाम होणार नाही. मित्रांनो, मुंबईतील महाविकास आघाडीचं समीकरण अजूनही बदलत्या स्थितीवर आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचा परस्पर संवाद, काँग्रेसची सावध भूमिका आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सकारात्मकता या सगळ्या बाबी मिळून मुंबईच्या राजकारणात मोठा गोंधळ निर्माण करत आहेत. आता पाहायचं आहे, मनसे महाविकास आघाडीमध्ये सामील होईल का, काँग्रेसचे धोरणात्मक निर्णय कधी घ्यावा आणि महापालिका निवडणूक शहरासाठी कोणते नवीन समीकरण घेऊन येईल. मुंबईच्या गल्लीबोळातून पुन्हा एकदा राजकीय युती उभी राहणार आहे, पण ती युती शहराला जिंकवेल की विरोधकांच्या हातात विजय देईल हे पुढील काही महिन्यात स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.